अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील मासणगंज परिसरात जुन्या वादातून रक्ताचा सडा पडला आहे. जुनी हिंदी शाळा नंबर दोन जवळ दहा फेब्रुवारीच्या रात्री अजय परमानंद अहरवार हे एका गाडीवर अंडा राईस खात होते. याच दरम्यान जुन्या वैमनस्यातून आदर्श अहिरवार, जयंत अहिरवार आणि त्यांचे वडील निर्मल अहिरवार यांनी संगनमत करून अजय यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केलाय. पीडित अजय यांनी दिलेल्या माहितीनुसार निर्मल अहिरवार यांनी आधी त्यांना थापड मारली आणि त्यानंतर आपल्या मुलांना चाकूने वार करण्यास चेतावणी दिली आहे.
अहिरवार। मैं शाला क्रमांक दो पुरानी दो नंबर स्कूल के पास अंडे की गाड़ी के ऊपर अंडा राइस खाते खड़ा था। उधर ही उसका आदर्श अहिरवार भी अंडा खाते हुए वहीं खड़ा था। उतने में जयंत और निर्मल अहिरवार दोनों बाप बेटे वहाँ से आए और निर्मल अहिरवार ने मेरे को आते से ही झापड़ मारा और ये बोला उसके लड़कों को उसने, इसको मारो। तो उसके लड़कों ने चाकू निकाला एक ने, तो मेरे को चाकू से वार किया और फिर मैं वैसी जख्मी हालत में भागते हुए गया हूँ।
या भीषण हल्ल्यात अजय गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार हा हल्ला महानगरपालिका निवडणुकीच्या वादातून झाल्याचे समोर येत आहे. नागपुरी गेट पोलिसांनी जखमीचा जबाब नोंदवून घेतला असून पुढील तपास वेगाने सुरू आहे.